हा जो दंगा झाला, या दंग्याची जी कुणकुण आहे ही दुपारीच जेव्हा ही आपण म्हणतो की हिरवी चादर जाळली, त्याच्यानंतर पोलिसांनी सावध व्हायला पाहिजे. पोलीस सावध झाले नाही. आणि दुसरी गोष्ट, ते खानावर जो प्रभाव गेला होता, मला वाटतं तो फहीम खानच्याच नेतृत्वाखाली गेला होता, तर त्या गणेशपेठ पोलीस स्टेशनमध्ये जे औरंगजेब च्या जिंदाबाद हे जे नारे लागले तेव्हा पोलिसांनी सावध व्हायला पाहिजे होतं. ही परिस्थिती काहीतरी वेगळी दिसत आहे, काहीतरी नियोजन दिसत आहे आणि त्यामुळे जे एकत्रीकरण झालं होतं शिवाजी पुतळ्याजवळ, नंतर संध्याकाळी मस्जिदीमध्ये जी भीड वाढली होती त्याच्यामध्ये पोलिसांना अंदाज आला नाही की बा इतकी मोठी तयारी यांची आहे, ही एक गोष्ट लक्षात येते. नंतर ही त्यांची यंत्रणा का नव्हती, ते लोकांचे फोन का उचलत नव्हते, हा एक मोठा प्रश्न आहे की बिकट परिस्थिती आल्यावर आणि लोकांसमोर घरासमोर तलवारी घेऊन आणि शस्त्र घेऊन जर लोक उभे आहेत तर आतमधले लोक काय करतील, हा मोठा भीषण प्रश्न होता की कोणाची मदत मागणार, तर हा एक प्रश्नचिन्ह करतो. परंतु मोठी घटना, ही घटना म्हणजे नागपूर शहरामध्येच एक वणवा पेटला असता, ती मात्र पोलिसांनी होऊ दिली नाही. ते हिंदू आणि मुस्लिम दोघांच्या मधात थांबली असं म्हणता येईल की त्यांनीच वार झेलले आणि त्या दंग्याला त्यांनी हे करू दिले नाही, पसरू नाही दिलं. हे त्यांचं कौशल्य आपल्याला मान्य करावंच लागेल. त्यांनी आपला जीव धोक्यात देऊन नंतर त्या कदमांना पण कुऱ्हाड लागली आपण पाहतो, ही देखील आहे. आणि हिंदू लोकांनी पण त्याच्यामध्ये आपल्याला म्हणता येईल की दंगल वातावरण असताना हिंदू लोकांनी संयम ठेवला, त्यांनी अरेला कार्याचं उत्तर दिलं नाही, त्याच्यामुळे पण दंगल भडकली नाही. तर दोघांनाही दूर नेऊन पोलिसांनी दंगा भडकू नाही दिला. त्याच्यानंतर सीसीटीव्ही कॅमेराला फोडणार, वस्त्यांमध्ये याची तयारी चालू होती, काय होती याच्याबद्दल अनेक ठिकाणी बांगलादेशी, रोहिंग्या अशा लोकांच्या वस्त्या आहेत नागपुरामध्ये राहतात, अवैध नागरिक राहतात, याच्याबद्दल सतत नियमित कारवाई जर पोलिसांची नाही झाली तर परिस्थिती वेगळी होऊ शकते की जे या देशातलेच नाही आहे, बाहेरचे नागरिक इथे येऊन राहत आहेत तर ते इथे येऊन काही पण करू शकतात. आणि अशा घटना आपण पाहतो आहोत की भारतात आणि जगभर सगळ्या देशांमध्ये होत आहे. तशी परिस्थिती आपल्या ठिकाणी होऊ शकते, तर त्याचा इंटेलिजन्स खूप बरोबर पोलिसांनी घेतला पाहिजे. त्याच्यानंतर जे नियम पालन करत नाही, जे आता म्हटलं होतं बा तीन तीन जण बसून गाड्या चालवतात, हेल्मेट घालवत नाही, कोणतेच नियम नाही करत, तर याचा तुम्ही जे लक्ष देऊन बा संविधानिक पद्धतीने जे वागतात त्यांचं ऐकलं पाहिजे. आता अनेक लोकांनी सांगितलं की बा आम्ही तर सांगतो तेव्हा पोलीस आम्हाला चार धमक्या देऊन किंवा सांगून करतात की चुप राहा आणि नीट वागा, पण ते दुसऱ्या कम्युनिटीला असं सांगू शकत नाही. असं का? ते हेल्मेट न वापरता जातात, सगळे करतात. तर संविधानिक मार्गाने सगळ्या समाजाला वाटलं पाहिजे ही गोष्ट आहे. आणि जर एखाद्या घटनेसाठी पूर्ण हिंदू समाजाला धरणं, जसं पहलगामची घटना झाली तर आपण पूर्ण काही मुस्लिम समाजाला टार्गेट नाही केलं देशभरामध्ये, किंवा आता ही जी घटना झाली तर त्याच्यामुळे एका घटनेसाठी पूर्ण हिंदू समाजाला टार्गेट करून हजारो लोकांनी रात्रभर धिंगाणा घालणं, ही मानसिकता पण काय आहे, ही मानसिकता का निर्माण झाली याचा विचार करावा लागेल. आणि संविधानाप्रमाणे वागणं हे सगळ्यांनाच शिकवावं लागेल, हे सगळ्यांनाच आवश्यक आहे. आणि त्याच्यामुळे कुठे तो अपीजमेंटचा भाव हा नसावा, सुरक्षेच्या दृष्टीने मॉनिटरिंग असावी, पोलिसांची सतत गस्त असावी. आणि असे जेवढे संवेदनशील भाग आहे नागपुरातले सगळ्या ठिकाणी त्यांची पाळत असली पाहिजे. आणि पोलीस हा आपला नागरिकांचा मित्र आहे हा विश्वास पोलिसांनी दिला पाहिजे. गुप्तहेर खातं ऍक्टिव्ह केलं पाहिजे, जोरदार केलं पाहिजे. कदाचित आता मुंबईचा खटला लागला, त्याच्यामध्ये सगळे निरपराध सुटले, मग बॉम्बस्फोट कोणी केला हा प्रश्न तर अनुत्तरित राहतो. मग ते ते का नाही सापडले? म्हणजे आज टेक्नॉलॉजी या सगळ्या गोष्टी आहे, तर तुम्हाला आता कामाची पद्धतच बदलावी लागेल असा अर्थ होतो. असे या समितीचे आपले निष्कर्ष आहेत आणि नागपूरचं वातावरण सलोख्याचं आहे, परंतु मानसिकता ही सगळीकडनं बदलली पाहिजे. त्या मानसिकता बदलण्यासाठी एज्युकेशन किंवा जो वेगवेगळ्या संघटना आहेत त्यांनी आपल्या आपापल्या समाजातल्या लोकांना समजवणं, त्यांचं प्रबोधन करणं हे पण तेवढंच आवश्यक आहे.
किती?